च्या मुलांचा सदिच्छा समारंभ म्हणजे निरोप समारंभ. थोडक्यात सदिच्छा समारंभ का, तर इथला तुमचा हा जो टप्पा आहे चौथीचा हा संपत आहे आणि नवीन टप्पा तुमचा नवीन पर्व सुरू होणार आहे. तुमची झेप ही आता इथून ह्या चित्रात दाखवलेल्या पक्षाप्रमाणे आहे. ती झेप तुमची आता तुम्ही ठरवायची आहे. चौथीच्या मुलांना आज आजचा जो क्षण आहे तो हा आनंदाचा पण आहे आणि तसा भावूक देखील आहे. आनंदाचा का, तर इथून तुमची झेप आता पुढच्या टप्प्याकडे वाटचाल करणार आहे. आणि दुःखाचा आणि भावूक म्हणजे कसा, आता इथून पुढं इथं शाळेच्या मैदानात ही चौथीची मुलं दिसणार नाहीत, त्यांचा आवाज इथं घुमणार नाही, पण त्यांच्या आठवणी आमच्यासोबत कायम राहणार आहेत. आणि ह्या मुलांना खूप खूप शुभेच्छा देते. चौथीच्या मुलांनी तुम्ही कोण होणार, डॉक्टर, शिक्षक, वकील, इंजिनियर हे आता ठरत नाही, पण त्यासाठी काय करावे लागणार आहे हे आता आपण ठरवलं पाहिजे आणि त्या पद्धतीने वाटचाल केली पाहिजे. तुम्ही इथं चार वर्ष बागडलात, राहिलात, तुम्हाला शिक्षणासोबत चांगल्या सवयी, छंद, कला अनेक गुणांनी तुम्हाला इथं समृद्ध केलेलं आहे. म्हणजे शिक्षणाशिवाय तुम्हाला इतर कलागुणांना वाव मिळाला आहे. आणि इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला नवीन शिक्षक मिळतील, नवीन शाळा मिळेल, नवीन वर्गमित्र मिळतील, पण ह्या शाळेतल्या आठवणी मात्र तुमच्या कायम स्मरणात राहतील, आमच्याही स्मरणात राहतील. आणि यापुढं तुम्ही मनाशी ठरवायचं आहे, कितीही मोठं झाला तर आपले जमिनी पाय जमिनीवर ठेवायचे आहेत, आशा ह्या मोठ्या ठेवायच्या आहेत आणि त्या पद्धतीनं वागायचं आहे. स्वप्न मोठी मोठी बघायची, पण ती कशी पूर्ण करायची ते आपण ठरवायचं आहे. तुमच्या हातात आहे की आपण काय कमवायचं आहे, काय घ्यायचं आहे. लहान चिमुकली मुलं आहात, मोठी स्वप्न बाळगा, सतत कायम चांगल्यांच्या संगतीत राहावा. प्रत्येकाकडं चांगले गुण असतात, चांगले तेवढे गुण वेचा, वाईट गुण तिथंच सोडून द्या आणि नवीन चांगल्या गुणाने, नवीन गुणाने तुम्ही समृद्ध व्हा आणि तुमच्या आयु आयुष्याचा वाटचाल्या पुढच्या तुम्ही सुरुवात करा. मला वाटतं वाघोली गावातील पालक, मुलं खूप सुसंस्कृत आणि सुज्ञानी आहेत. नक्कीच या शाळेचं नाव ही मुलं रोशन करतील आणि मोठ्या पदावर काम करतील. कोणी अधिकारी होईल, कोण डॉक्टर होईल, कोणी इंजिनियर होतील आणि तुमच्या पाठीशी आमच्या सर्व शिक्षकांच्या शुभेच्छा राहतील आणि सर्व गुण घेऊन तुम्ही इथून जाणार आहात. आणि आम्हाला दुःख एवढं वाटतं की तुम्ही इथं आता नसणार आहेत नसणार आहात. हे मैदान आमचं तुमच्या चौथीच्या मुलावाचून हे सुने हो राहणार आहेत. खूप धिंगाणा घातला, खूप मस्ती घातली, आम्ही तुम्हाला ओरडलात, पण हा ओरडा हा तुमच्या कल्याणासाठी होता, तुम्हाला शिस्त लागावी, वळण लागावी यासाठी होता. तुमच्या भावी आयुष्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. तुम्ही जरी इथून गेलात तरी आम्ही सर्व शिक्षक तुमच्या पाठीशी आहोत. कधीही अडचण आली तर तुम्ही आम्हाला मागे आवाज द्या, आम्ही तुम्हाला नक्कीच सल्ला देऊ, तुमचं मार्गदर्शन करू आणि तुमच्या पाठीशी उभे राहू. आणि आपले जे गुण आहेत ते चांगले गुण घेऊन तुम्ही पुढे जावा आणि खूप खूप मोठे अधिकारी व्हा. शेवटी आपल्या शाळेच्या वतीनं, शिक्षकाच्या वतीनं मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आणि हा निरोपाचा म्हणजे सदिच्छा समारंभ बस तुम्हाला शुभेच्छा देते. शेवटी मी एवढेच म्हणेन, एक दोन शब्दात सांगेन. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.